लहान मुलाला बोलता येत नाही, बोबड बोबड बोलतय. म्हाताऱ्या माणसाला बोलता येत नाही, ते पण फाकू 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 करतय. लहान पोराच्या तोंडातून सदा लाळ टपकत असते, म्हाताऱ्या माणसाच्या तोंडातून लाळ टपकतच असते. फरक फक्त एक आहे, लहान पोराला कोणी पण पटकन उचलून त्याचे लाळी सहित पप्पी घेते. इकडे 5G range काय? तू म्हाताऱ्याची पप्पी, म्हाताऱ्याची पप्पी कोणी बी घेत नाही. म्हणजे फरक फक्त एवढा आहे. भगवान परमात्मा प्रकट झालेले आहे, सगळीकडे आनंदी आनंद आहे. माता देवकीने स्तुती केलेली आहे आणि देवकी म्हणू लागली, देवा आज तुम्ही दर्शन देऊन मला कृतार्थ केलं, पण देवा आज तुम्ही तुमचं वचन पूर्ण नाही केलं. देव म्हणाले, कोणतं वचन? अहो देवा, तुम्ही तर वचन दिलं होतं की तुम्ही माझं बाळ बनून येसाल, तुम्ही तर बाप बनून आलात. जन्माला आले आले बाळ कुठं 8 वर्षाचं असतं का? हा, असतं का बाबा? नाही, तुम्ही तर बाप बनून आलात. मग देव म्हणाले, आई बाळ बनण्यासाठी मी काय करू? त्यावेळेस आई म्हणाली, देवा बाळ बनण्यासाठी पहिले तर 2 हात काढून टाका, कारण की 4 हाताचं कोणी बाळ असतं का? 2 हात काढून टाकले, ठीक आहे, झालं ना आता आई मी बाळ. देवा जन्माला आले आले बाळ कुठं 8 वर्षाचं असतं का एवढं मोठं? म्हणे मग छोटा मोहनी देवा. देव म्हणाले, आई छोट्याच मोठं होता येतं का आई, पण मोठ्याच छोट नाही होता येत. आणि मोठ्याचं जर छोट होता येत आलं असतं तर सर्व म्हातारे पिंट्या नसते का झाले? बरोबर आहे की नाही? मग म्हाताऱ्यांनी तर त्या पिंट्याला कड्यावरच घेऊन हिंडले असते, आग बाई माझा पिंट्या म्हणून. पण असं कधी घडलंय का? विठाला विठाला विठाला. आणि तसं पण लहान मुलात आणि म्हाताऱ्या माणसात जास्त काही फरक नसतो. तुम्ही म्हणाल कसं? बघा, लहान पोराच्या तोंडात दात नसतात, असतात का? महिला मंडळ असतात का? नसतात. म्हातारे माणसाच्या तोंडात दात नसतात, म्हातारपणामुळे दात नसतात. लहान मुलाला बोलता येत नाही, बोबड बोबड बोलतय. म्हातारे माणसाला बोलता येत नाही, ते पण फाकू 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 करतय. लहान मुलाच्या कपड्यांची काही सुदबुद नसते, सदा मळालेले असतात. म्हाताऱ्या माणसाच्या कपड्याची काही सुदबुद नसते, म्हातारपणामुळे मळतातच. लहान पोराच्या तोंडातून सदा लाळ टपकत असते.
म्हाताऱ्या माणसाच्या तोंडातून लाळ टपकतच असते. फरक फक्त एक आहे, लहान पोराला कोणी पण पटकन उचलून त्याचे लाळी सहित पप्पी घेते. इकडे 5G range आहे काय, पण म्हाताऱ्याची पप्पी म्हाताऱ्याची पप्पी कोणी बी घेत नाही. म्हणजे फरक फक्त एवढा आहे. देव म्हणू लागले, आई छोट्याच मोठं होता येतं का आई, पण मोठ्याच छोट नाही होता येत. आई म्हणाली, देवा तू तर देव आहेस, देव, तुला सर्व करता येत. हो छोटा. मग देव म्हणाले, ठीक आहे आई, तू म्हणते तर होतोच छोटा आता, पण आई मला पप्पाशी थोडस बोलू दे आणि मग मी छोटा होतो. असे म्हणाले असून देव, पप्पाशी बोलू दे. पुरुष मंडळ असे म्हणाले असून, अहो कुठून आणलंय पप्पा पप्पी मम्मा मम्मी डॅडा डॅडी काय माहिती. आता तर शहरात नवीनच लॉन्च झालेले आहे. शहरात आता आईला मॉम म्हणतात, मॉम. मुलांना खरं आहे ना, ते म्हैस कशी ओरडती मॉम, बरं बॉम्ब नाही म्हणत. आणि ही मॉम म्हणजे खरं तर बॉम्बच असते. एकदा का फुटली की पप्पाच्या पार चिंध्या चिंध्या होऊन जातात. झालं झालं. कृष्ण म्हणू लागला, आई मला पिताश्रींशी थोडस बोलू दे. आणि मग कृष्ण आपल्या वडिलांना म्हणू लागला, काय म्हणू लागला? नंदा घराला मज ने गोकुळाला, मज ने गोकुळाला, मज ने गोकुळ. वा वा. नंदाच्या घराला मजने गोकुळाला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला, गोकुळाला, मला गोकुळाला घेऊन चला. आणि मग वसुदेवांनी कृष्णाला टोपलीत घातले. एकाने तर मला प्रश्न केला, टोपली आली कुठून? तिथं जेलमध्ये टोपली कुठून आली? <laughs> लोक लय प्रश्न करतात, काही बी विचारतात, हा सावधान राहावं लागतं. त्याने प्रश्न केला, टोपली कुठून आली? त्याला सांगितलं, हे बघ, ज्याने संपूर्ण जग निर्माण केलं, ज्याने तो ह्या आई बापाला निर्माण केलं, ज्याने तुला निर्माण केलं, तो एका टोपलीला निर्माण नाही करू शकत. काय प्रश्न विचारतील? देवाला टोपलीत घातलेले आहे, वसुदेवांनी डोक्यावरती उचललेले आहे, गोकुळात गेलेले आहे. आणि गोकुळात गेल्यानंतर कृष्णाला त्या ठिकाणी यशोदेसमोर ठेवलेले आहे आणि त्या ठिकाणी कन्याला उचलून टोपलीत घालून परत वसुदेवजी वापस आलेले आहे. इकडे गोकुळात दुसरा दिवस सकाळी उगवला, सर्व गवळणी उठलेले आहे. सुनंदा नावाची गवळण, जी नंदबाबाची बहीण आहे, सुनंदा नावाची गवळण सकाळी उठलेली आहे आणि सकाळी उठून तिने पाहिले, काय पाहिले? तिने पाहिले की तिथे यशोदेच्या शेजारी दोन हातपाय हलत आहेत, पण कोण आहे जरा पाहिलं पाहिजे, म्हणजे मुलगा आहे का मुलगी आहे? आणि मग सुनंदाने जाऊन पाहिले आणि पाहता सुनंदाने थाळा वाजवला. वा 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 वा, बाबा खूप सुंदर प्रमाण दिले.
गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. सुनंदाने पाहिल्यानंतर पाहिले की पुत्र झालेला आहे आणि सुनंदाने थाळा वाजवलेला आहे. थाळा वाजवला की समजायचं झाला, आणि थाळी वाजवली की समजायचं झाली. हा, पेढा वाटला की समजायचं झाला, आणि जिलेबी वाटली की समजायचं हा. असं लय पटकन कळतंय बघा, असं काही सांगावं लागत नाही. पुत्र झालेला आहे. सर्व गोकुळात आनंदी आनंद साजरा होऊ लागलेला आहे. सर्व गवळणी एकमेकांना सांगू लागलेले आहेत. काय सांगू लागलेले आहेत? किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
वा वा, या कलाकारांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. संपूर्ण गोकुळात आनंदी आनंद झालेला आहे. जसा आनंद या ठिकाणी झाला ना महाराज, तसाच आनंद झालेला आहे. संपूर्ण गोकुळात आनंदी आनंद झालेला आहे. का? कृष्ण गोकुळी जन्मला.